जय शिवराय मित्रांनो, देशातील करोडो शेतकऱ्यांना नेमकी प्रतीक्षा लागली की पी एम किसानचा येणारा विसावा हप्ता हा राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे आणि त्याच्यानंतर केंद्र शासनाच्या माध्यमातून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना व केंद्रातील सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाची चेतावणी देण्यात येणार आहे. तर ती चेतावणी नेमकी कोणती याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून पी एम किसानच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात आणि त्याचा जो काही कालावधी असेल तर चार चार महिन्याचा असतो. आणि याच्यानंतर आता जो काही विसावा येणारा हप्ता आहे तर तो हप्ता जून किंवा जुलै महिन्यामध्ये हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला पाहिजे होता, परंतु काही शासनाच्या अडचणीमुळं हे खाता हे जे काय अनुदान अनुदान आहे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील जमा झालं नाही आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून कोणतीही तारीखसुद्धा याच्या माध्यमातून डिक्लेअर केली नाही किंवा नेमकं या हप्त्याला का विलंब होत आहे, उशीर कशामुळे होत आहे अशा प्रकारची कोणतीही माहिती केंद्र शासनाच्या माध्यमातून देण्यात आली नाही. आणि त्याच्यानंतर केंद्र शासनाच्या माध्यमातून एक नवीन राज्यातील सर्व शेतकऱ्यांना देण्यात येत आहे, ती म्हणजे जे काय पी एम किसानच्या माध्यमातून शेतकऱ्यांना के वाय सी करण्यासाठी इतर ॲप्लिकेशनचा वापर केला जातो तर ते कोणत्याही शेतकऱ्यांनी त्याचा वापर करू नये. आणि पी एम किसानच्या अंतर्गत जे काय विविध कामे असतील, जे काय महत्त्वाच्या बाबी असतील, ज्या काय येणाऱ्या सूचना असतील त्या फक्त P M Kisan dot G O V dot government याच साईटवरती तुम्हाला दिसणार आहेत आणि इतर कोणत्याही साईटवर दिसणार आहे. कारण तुम्ही पाहिलं असाल राज्यातील जे काही शेतकरी असतील तर त्या शेतकऱ्यांनी पी एम किसानच्या नावाखाली जे काही ॲप्लिकेशन ओपन केले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांचे जे काही बँक खाते असेल तर बँक खाते खाली केलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये ह्या शेतकऱ्यांची लूट केली जात आहे. त्याच्यामुळे हे कुठेतरी थांबावं. त्याच्यामुळं राज्य शासनाच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या माध्यमातून जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे P M Kisan dot गव्हर government तर या साईटवरती तुम्हाला पी एम किसानचा येणारा हप्ता असेल किंवा नवीन काही अपडेट असेल किंवा त्याच्यानंतर तुम्हाला जर के वाय सी करायची असेल तर तीसुद्धा के वाय सी तुम्हाला फक्त या साईटवरती करायची आहे. आणि इतर जे काही कोणते ॲप्लिकेशन असेल तर ते ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करायचं नाही आणि कोणत्याही साईटवरती कोणत्याही ॲप्लिकेशनवरती तुम्हाला ही ई के वाय सी करायची नाही अशा प्रकारचं राज्य शासनाच्या माध्यमातून व केंद्र शासनाच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता याच्या संदर्भात जे काही येणारा विसावा हप्ता आहे तर ते राज्य शासना केंद्र शासनाच्या माध्यमातून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि शासनाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची तारीख अद्याप देखील डिक्लेअर झाली नाही, परंतु ज्यावेळेस याची तारीख डिक्लेअर केली जाईल तर अशा प्रकारची माहिती तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.